पायाभूत चाचणीचे पेपर पर्यवेक्षकीय यंत्रणेकडून तपासण्यात येणार असल्याची माहिती CEO Manisha Avhale यांनी दिली आहे.
पायाभूत चाचणीचे पेपर पर्यवेक्षीय यंत्रणेकडून 10% तपासणी होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. दरम्यान पायाभूत चाचणीचे पेपर पर्यवेक्षीय यंत्रणेकडून 10% तपासणीचा निर्णय सोलापूर जिल्हा परिषदेनं गतवर्षापासूनच घेतला आहे. प्राथमिक शिक्षण विभागामधील गुणवत्ता वाढीसाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी निर्णय घेऊन शिक्षण विभागाकडे विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती निहाय तपासण्यासाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी PAT ही परीक्षा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र या कार्यालयामार्फत आयोजित केली जाते. त्यामध्ये पायाभूत चाचणी संकलित 1 आणि संकलित 2 या परीक्षा घेतल्या जातात. मागील शैक्षणिक वर्षात संकलित चाचणी 2 परीक्षा एप्रिलमध्ये घेण्यात आली होती. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी प्राथमिक शाळा भेटी दिल्या असता संकलित चाचणी 2 पेपर तपासणीमध्ये त्रुटी असल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे त्यांनी जिल्ह्यातील काही शाळांमध्ये पेपर तपासणीचे आदेश जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर आणि शिक्षण विभाग प्राथमिक कार्यालयास देण्यात आली होती. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी एकूण 60 शाळांना भेटी देऊन संकलित चाचणी पेपर 2 तपासणी शिक्षकाकडून कशाप्रकारे केली आहे याची पडताळणी करून वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी पेन्सिलनं उत्तर लिहिणं, शिक्षकांनी पेन्सिलनं पेपर तपासणी करणं, काटेकोरपणे गुणदान न करणं, उत्तरं खाडाखोड करून पुन्हा लिहिणं, व्याकरणदृष्ट्या चुकीच्या वाक्यांना गुण देणं या बाबी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत.